मित्रांनो नमस्कार. देशाचं राजकारण आता सध्या पूर्णपणे बदलतंय. मित्रांनो, देशामध्ये सत्तांतराच्या भूमिकेतून मित्रांनो भाजपला सर्वात मोठा धक्का. भारतीय जनता पार्टी सत्तेतून पायउतार तर इंडिया आघाडी सत्तेमध्ये. केंद्रात चाललंय काय? सप्टेंबरच्या पहिल्याच आठवड्यामध्ये देशात सर्वात मोठा राजकीय भूकंप. कोणकोणत्या राजकीय पक्षांनी इंडिया इंडिया आघाडीच्या नेत्यांनी सोडली केंद्राची साथ? मित्रांनो, महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांचा दौरा, दिल्ली दौरा ठरला अतिशय महत्वाचा. बघूया महत्वाची बातमी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या वेगवेगळ्या प्रादेशिक पक्षांशी त्यांचं खूप मोठं सौख्य आणि चांगले संबंध आहेत. उद्धव ठाकरे म्हटलं की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र असं देशातील सर्वच राजकीय पक्षाला त्यांचा खूप मोठा अभिमान वाटतो आणि त्यातूनच उद्धव ठाकरे यांची भूमिका केंद्रातील इंडिया आघाडीला सर्वात महत्त्वाची वाटली. काँग्रेस राष्ट्रीय पक्ष जरी असला तरी त्यांना उद्धव ठाकरे यांच्यासारख्या प्रादेशिक पक्षांची साथ महत्त्वाची वाटते, कारण की ठाकरेंनीच मोठ बांधली आहे देशातील सर्व सर्व प्रादेशिक पक्षांची. आणि आता केंद्रात नरेंद्र मोदींच्या सत्तेला सुरुंग लावण्यात सध्या यश मिळतंय. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यातच केंद्रातील सरकार बदलण्याच्या हालचाली सुरू असल्याची धक्कादायक बातमी सध्या समोर येत आहे. गेल्याच आठवड्यामध्ये संजय राऊत यांनी म्हटले की केंद्रा केंद्र सरकार सप्टेंबरमध्ये खूप मोठ्या संकटामध्ये असेल आणि सत्ता वाचवणं देखील भाजपला जमणार नसल्याचं संजय राऊत यांनी महत्वाचं वक्तव्य केलं होतं आणि अखेर त्याला दुजोरा मिळतोय इंडिया आघाडीकडून. राहुल गांधी यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाला ज्या प्रकारे जेरीस धरलंय, जेरीस पकडलंय, त्या प्रकारे केंद्रीय निवडणूक आयोग सध्या आ आणि उ काही करायला तयार नाही, कोणत्याही प्रकारची बाजू मांडायला तयार नाही. म्हणजे राहुल गांधींनी अतिशय महत्वाच्या मर्मावरती बोट ठेवलंय आणि ते भाजपला चांगलंच झोंबल्याचं दिसतंय. देशाचे उपराष्ट्रपती धनखड यांनी राजीनामा दिला, ते सध्या कुठे आहेत? प्रसार माध्यमांसमोर ते आपली भूमिका का मांडत नाहीत? हा रोखठोक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सवाल, याला उत्तर द्यायला कोणीही तयार नाही. माजी केंद्रीय आयुक्त असणारे संजीव कुमार सध्या कुठे आहेत? भारत सोडून ते बाहेरच्या देशात विदेशी पळून गेलेत का? हा देखील सवाल उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने भाजपला केला आहे. भाजप यावरती चूप आहे, याच्यावरती कोणतंही उत्तर देत नाही. एकंदरीत भाजपच्या गळ्याशी सत्ता समीकरण आलं असून आगामी काळामध्ये भाजपला खूप मोठा जबर धक्का यातून बसतोय अशा चर्चा जवळजवळ सगळीकडे सुरू झाल्यात. आणि आता मात्र केंद्रातील महत्वाच्या राजकीय पक्षांनी भाजपकडे पाठ फिरवण्यास सुरुवात केली आहे.
एकीकडे निवडणूक आयोग खूप मोठ्या कटघऱ्यामध्ये उभा आहे, दुसरीकडे केंद्रीय निवडणूक आयोग सध्या देशात नाहीत. एकीकडे धनखड यांचा राजीनामा येतोय, दुसरीकडे महाराष्ट्रासह देशातील प्रादेशिक पक्षांनी भाजपची साथ सोडण्याचे सुतोवाच केल्यामुळे केंद्रातील भाजपची सत्ता किती दिवस राहणार हा मोठा प्रश्न सध्या सगळ्यांसमोर होता. नितीश कुमारांनी आपल्या बिहारच्या निवडणुकी अगोदरच भाजपला मोठा झटका दिला. इकडे तेलंगणातून खूप मोठी राजकीय उलाढाल होण्याच्या तयारीमध्ये आहे, तर महाराष्ट्रातून एकनाथ शिंदेची शिवसेना देखील भाजपला त्रासली असल्याचं दिसतंय. या सगळ्या घडामोडी नितीश कुमारांसह वेगवेगळ्या प्रादेशिक पक्षांनी आता भाजपची साथ सोडण्यास सुरुवात केल्याचं जाणवतंय आणि केंद्रामध्ये भाजप दोनशे तीस जागांवरती, इंडिया एनडीए पक्षांसह दोनशे चाळीस ते दोनशे पंचेचाळीस जागांपर्यंत भाजपा पोहोचू शकते. इकडे मात्र इंडिया आघाडीने आपली दोनशे सत्तरच्या पुढे बेरीज लावण्यास सुरुवात केली असून आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे यांची यासाठी खूप मोठी महत्त्वाची भूमिका राहील असं सध्या राहुल गांधींना वाटतंय. त्यामुळे केंद्रात भाजपची सत्ता पायउतार होण्याच्या दृष्टीने पावलं उचलली जात आहेत, परंतु पडद्याच्या मागे या गोष्टी घडताना बाहेर मात्र प्रसार माध्यमासमोर एकही याची गोष्ट येत नाहीये. यातूनच भाजपा सध्या सत्तांतरासाठी किती बाजूला सरली हे बघायचंय. मित्रांनो, आगामी काळामध्ये राहुल गांधी भाजपच्या केंद्रीय सत्तेला खाली खेचतील या विधानाशी आपण सहमत आहात का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. राहुल गांधींनी भाजपला अतिशय मोठ्या खिंडीत पकडलंय, विधानाशी आपण सहमत आहात का? प्रतिक्रिया द्या.